siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे नवीन tata play HD connection offer. आता मिळवा tata play HD connection कमी किमतीत. Tata play new HD connection फक्त 1320 रुपयांमध्ये. एक महिना मराठी, हिंदी धमाल non HD package free. Tata play DTH connection प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते. हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, मराठी, गुजराती, बंगाली, उडिया, पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेलमधून तुमचे आवडते पॅकेज निवडा. tata play नवीन कनेक्शन बुक करण्यासाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर कॉल करा. tata play connection सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound. Tata play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, 4 तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. tata play connection सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, रिमोटसाठी दोन battery, power adapter, HDMI cable, dish antenna, LNBF, 10 metre cable, दोन कनेक्टर. tata play DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांचे लाईव्ह दर्शन फ्री. tata play मोबाईल ॲपवरून तुम्हाला हवे ते चॅनल किंवा tata play पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज ॲड किंवा ड्रॉप करू शकतात. tata play ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. Cash on delivery available. आत्ताच बुक करा आपलं नवीन tata play HD connection फक्त 1320 रुपयांमध्ये आणि मिळवा मराठी, हिंदी धमाल नॉन HD package एका महिन्यासाठी फ्री. ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
Hi, Tata Sky customer care.
आत्ताच आपलं tata play connection बुक करण्यासाठी आम्हाला कॉल करा 9823472226. भारतातून कुठूनही फोन लावा आणि tata play लावा. siddharth DTH service, भारतातील नंबर 1 DTH service.